कुपवाडला काही सुविधा झालेल्या नाहीत, भाजी मंडई नाही, स्टँड बस स्टँड चांगलं नाही, गटरे चांगले नाहीत, रस्ते चांगले नाहीत.
काही सुखसोयी नाही, भाजी मंडई नाही. नाही ना, ते महापालिकेशी संबंधच नाही होते. ते तुमच्या गुजरातच्या कंपनीने कुठल्या तरी घेतलंय. महापालिकेचे एखादं ट्रॅक्टर किंवा मजूर कुणीही नाही तिथे.
बर बर.
परक्या माणसानंच ते केलेलं आहे सगळं. त्याच्याशी महापालिका निगडीत नाही.
आता होणार की, हे बघा, आता ड्रेनेजचं काम चालू आहे, खोदाई चालू आहे सारखं, त्यामुळं खालीवर खालीवर होत राहतंय थोडंसं, होईल हळूहळू.
याचा त्रास आहे भरपूर, धुरळा आहे गावात, प्रदूषण जास्त होतंय, लोकांना सोयी सुविधा नाहीत, मुताऱ्या नाहीत एवढ्या गावठाण एरियात.
आणि ज्याचे ज्याचे पुढारी फिडारी तिथे तेवढं सफाई करायला, बाकी कोण कोणाला विचारतच नाहीत हो. कारण सुपरवायझर बी त्या लेवलचीच आहे, त्याला काय माहित नाही काय काम करून घ्यायचं ते.
नमस्कार, जनहित टीव्ही न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण कुपवाड गावठाण इथं आलेलो आहे. हा प्रभाग दोन येतोय. सांगली मिरज कुपवाडा महानगरपालिकेची रणधुमाळी चालू झाली आहे निवडणुकीची आणि त्यामध्ये आपण जो काही कुपवाड गावठाण एरिया आहे, म्हणजे प्रभाग दोन क्रमांक आहे, तिथल्या नागरिकांच्या काही अडचणी, त्यांच्या काही प्रतिक्रिया असतील तर त्या जाणून घेण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. तर चला पाहूया आपण काय करणार.
पंचवीस तीस वर्ष झाली महानगरपालिका एक मुतारी बांधली नाही आणि काय कामाचं स्वरूप सांगू. सगळे गणित असं आहे, त्याच्यात काय आणि काय.
म्हणजे रस्ते वगैरे काम झाले
ते
मग काय आरोग्याच्या वगैरे समस्या, दुसरे दवाखाना वगैरे असलं काय, अजून काय दुसरे काय?
दवाखाना आहे हो इथं.
दवाखाना आहेच की इथं.
ते सकाळी जाऊन बाराला बसायचं, डॉक्टर येणार बारा वाजता, अकरा वाजता, आपण ते येऊ तर थांबायलाच पाहिजे. म्हणजे सत्य परिस्थिती ही आहे, आपण नावं ठेवत नाही कोणाला, पण परिस्थिती आहे.
बरोबर, सत्य आहे ते सांगताय.
महत्वाची समस्या म्हणजे हीच आहे, रस्त्याची आणि मुतारीची.
रस्त्याची, गटारी वगैरे,
गटार आता हे काम चालूच आहे.
गटारी काय आहे ते
स्वच्छता कशी काय इथल्या प्रभागाची स्वच्छता वगैरे काय?
आहे ब- बऱ्यापैकी आहे.
काय दोन दोन तास बसते एका ठिकाणी, हलतच नाही. कोण विचारणार, कोण बोलणार, अशापैकी काम आहेत. आणि ज्याचे ज्याचे पुढारी फिडारी तिथे तेवढं सफाई करायला, बाकी कोण कोणाला विचारतच नाहीत हो. कारण सुपरवायझर बी त्या लेवलचीच आहे, त्याला काय माहित नाही काय काम करून घ्यायचं ते. मग ह्याने काय करणार, अशी परिस्थिती आता
बरोबर बरोबर. अच्छा, नाही, चांगले, बरोबर सांगितलं.
म्हणजे आहे ती
नाही जे आहे
हा, हे प- परिस्थिती आहे.
परिस्थिती सांगितली.
ती परिस्थिती, हा, नाही आहे ती परिस्थिती सांगायची, बाकी काय
आणि कुणाला काय बोलायचं आता, तुम्हाला तर आम्ही वाईट सांगायचं आणि बोलायचं काय कारण आहे?
नाही नाही, आहे ती आहे खरं. काय वाटते पुढल्या पुढल्या वेळेत तर होतील का नाही काम?
काय आता कोण येऊन तर काय करणार आहे, शेवटी परमेश्वराची कृपा. काय सगळी सारखीच आहे.
बर.
का हो निवडून आल्यावर बाहेर बी येत नाहीत, कुणाला समस्या विचारतात का कोण कोणाला, अशी सगळीकडे परिस्थिती आहे. मग कुणाला नावं ठेवणार?
बर. काय वाटते का का निवडणुका आली आहेत, प्रभागातली काम?
हाय व्यवस्थित केलेत सगळी कामं.
बर.
आता काय, आता आता हे नवीन काय करतील ते करतील.
ज्येष्ठ नागरिक आहे तुम्ही, काय सुविधा वगैरे मिळतील का नाही ज्येष्ठ नागरिकाच्या वगैरे?
काय मला बी ऐकू येत नाही सर.
बरं, ठीक आहे, ठीक आहे, चालते चालते, आपण पुढे विचारूया.
त्यांना ऐक कानाला ऐकू येत नाही म्हणते ते. तुम्ही बोला जरा. नमस्कार.
नमस्कार.
काय नाव काय तुमचं?
महावीर नेमोंडा चिंचवाडे.
बर. आता निवडणुकीची रणधुमाळी चालू झाली, त्यामुळे आता सगळं हे चालू आहे. काय प्रभागातली कामं काय आहे, झालीत का नाहीत?
प्रभागातील कामं काय गटरीच नाहीत अजून, आणि हे ड्रेनेजचे लाईन चालू आहेत, ह्याचा त्रास आहे भरपूर. धुरळा आहे गावात, प्रदूषण जास्त होत आहे, लोकांना सोयी सुविधा नाहीत, मुताऱ्या नाहीत एवढ्या गावठाण एरियात.
महानगरपालिकेचा एरिया तरी सुद्धा नाही त्यात.
नाही, एक
आता हा हा खडी वगैरे असे सगळे काढून टाकले रस्त्यानं, गाड्या वगैरे जाताना प्रॉब्लेम होत असेल.
भरपूर प्रॉब्लेम, लोक पडत्यात. ह्या बघा, ह्या मुली चालल्यात, त्यांना त्रास होतोय गाडी चालवण्यासाठी. ह्याच्याकडे दुर्लक्षच आहे ह्यांच्याकडे ड्रेनेजच्या व्यवस्था करणं. कोणी नाही त्याला, कोण मालक नाही, कोण नाही, कोणाला काय तक्रार करावी, कोण नगरसेवक नाहीत, कारण नगरसेवक आता नगरसेवकाच्या ताब्यात नाही.
बर. इलेक्शनच दोन वर्ष झाले.
हा, त्यामुळे इथे कोण वाली नाही त्याला.
म्हणजे प्रशासनाच्या हातात होता कारभार खरं तर.
प्रशासनाच्या हातात सगळं अंदाधुंदी कारभार आहे. आणि काय आहे,
मग प्रशासनाच्या हातात कारभार होता, नगरसेवक नगरपालिका नगरसेवकाच्या इलेक्शन नव्हत्या. नगरसेवकाच्या हातात असलेलं बरं का प्रशासनाच्या, काय वाटतंय?
काय नगरसेवक पाहिजे हा, खरं त्याच्यावर वास ठेवणारा पाहिजे माणूस.
बरोबर.
प्रत्येक नगरसेवक की ज्याच्या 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 वार्डात चालू असते त्यांनी सगळेजण वास ठेवणार पाहिजे ना, कामं करून घ्यायला पाहिजेत समोर उभा राहून.
हम्म. बरोबर.
हम्म.
काय वाटते प्रामुख्याने जी काही काम आहेत ती पंचवार्षिक पुढच्या पंचवार्षिक मध्ये होतील, काय वाटते तुम्हाला?
काय पंचवर्षी आता ड्रेनेज व्यवस्था, आता हे लाईन ह्याच्यावर डांबरीकरण करणार आहेत. ड्रेनेज लाईन अजून जोडलेली नाहीत, ह्याच्यावर परत डांबरीकरण आहे, परत रस्ता आणि खुदाई. हा, डबल डबल काम आहे, डबलच काम आहे.
मतदान कार्ड आहे का?
नाही अजून.
अजून नाही.
नाही, अठरावी पूर्ण नाही अजून.
निवडणुकीत अजून पूर्ण आहे.
नाही.
तरी पण तुला विचारतो, निवडणूक वगैरे कसं वाटते तुला? निवडणूक कसं बघतोस?
अ,
चांगल्या होती का नाही निवडणूक, कसं वाटते?
निवडणूक चांगलं होतील.
कामं बिमं झालीत का नाहीत कुपवाडमधली?
कामं बऱ्यापैकी झाल्यात, पण अजून म्हणावं तसं कामं पण अजून झालेली नाहीत.
काय कामं झाली, तुला काय वाटते, कुठली कामं व्हायची
अ, हे रस्त्याचं तेन कामं व्हावे असंच वाटतंय, कारण असं खूप ॲक्सिडेंट असल्या रस्त्यांमुळे झालेलं आहे कुपवाडमध्ये.
असले म्हणजे ते खडे आहे त्यामुळं.
हां, त्यामुळं. आणि काय नाही, बाकीचे आहेत कामं.
बा- बाकी शाळा वगैरे कशी काय?
शाळा वगैरे कॉलेज ते इथं कुपवाडमध्ये चांगले आहेत.
निवडणुका वगैरे आलेत, काय प्रभाग तुमचा प्रभाग क्रमांक दोन आहे कुपवाड, कसे आहेत कामं वगैरे झालीत, काय झाले?
कशा बघितलं का हे सगळं कसं आहे? गटारी नाहीत, काय नाहीत, कोण नगरसेवक काम करत नाही अजिबात.
म्हणजे कामं अजून झालेली नाहीत.
काय कामं झाली नाहीत, ग्रामपंचायतवारीच आहे सगळं, काय उपयोग नाही ते काय.
महानगरपालिकेसारखं वाटत नाही.
नाही वाटत अजिबात काय.
ग्रामपंचायत वाटते.
हो, ग्रामपंचायत वाटते काय आहे, ग्रामपंचायत आमच्यापेक्षा भारी आहे बामणोलीला इथे.
बरोबर.
इथे वार्डात कामं नाही अजिबात, गटारी करत नाहीत, रस्ते करत नाहीत आणि ते बी टिकाऊ नाही अजिबात.
बरोबर.
हा, नुसतं बाकी काय भानगड नाही. गावाचा विकास काय नाही, स्वतःचा विकास आहे नगरसेवकाचा, अशी भानगड आहे.
बर. काय वाटतंय, होईल नाही होईल, काय वाटतंय?
नाही, इलेक्शन होईल त्याचा काय वाद नाही, पण हे कामं कोण करत नाही. ते कोण बी आता जर आलं तर परत बी ते तेच होणार आहे, दुसरं तसंच होणार आहे ते काय.
रस्त्याचं पण तुम्ही सांगितलं आणि गटारीचं वगैरे सांगितलं. अजून काय समस्या आहेत का दुसऱ्या काय त्या सोडून, शिक्षणाच्या, आरोग्याच्या वगैरे काय अशा?
आरोग्याचं काय आता आहे, दवाखाना आहे ते चालू आहे, त्याचं काय नाही, ते काय नाही. पण हे हाय हाय चालू आहे, दवाखाना चालू आहे महापालिकेचं, ते काय नाही वाद.
दवाखान्याची सुविधा चांगली आहे का?
ते औषध पाणी वगैरे चांगलं आहे, त्याचं काय वाद नाही.
म्हणजे तुमच्या प्रामुख्यानं समस्या आहेत दवा- रस्त्याच्या आणि गटारीच्या.
काय गटारी हेच बाकी.
पोरांसाठी प्रशस्त प्रशस्त असं काय ग्राउंड वगैरे, बाग वगैरे?
नाहीच कुपवाडला काय शिल्लकच नाही काय आणि काय नाही.
नाहीच.
पण माळावर आहे तिकडे आता ते महापालिका कवा ताब्यात घेणार ओपन स्पेस.
बर.
गावात गावाजवळ काय नाही आता.
बघू आपण काकांनाही विचारूया की काय वाटतंय, काय तरी अजून तुम्हाला आणि नवीन काय वाटतंय किंवा काय व्हावं, कसं बदल?
सांगितलं.
माझी सरपंच आहे.
काय आहे, महापालिका झाल्यापासून थोडं विस्थापित प्रश- म्हणजे भाग वाढल्यामुळं थोडंसं जरा अजून विक- विकसित भाग असल्यासारखंच परिस्थिती आहे, पण हळूहळू सुधारणा होत जाईल, नाही असं नाही. बऱ्यापैकी आता नगरसेवक जे निवडून आले ते ते कामं करतायत आणि तेच परत यावी हीच अपेक्षा आहे आमची, दुसरं काय.
लोक म्हणतात की रस्त्याची कामं झाली नाहीत, काय नाहीत, मग
आता होणार की, हे बघा आता ड्रेनेजचं काम चालू आहे, खोदाई चालू आहे सारखं, त्यामुळं खालीवर खालीवर होत राहतंय, थोडंसं होईल हळूहळू.
ठीक आहे.
काय त्याचं.
बरोबर.
हा कुपवाडचा महानगरपालिकेचा मोठा एरिया, कुपवाड मोठा एरिया म्हटलं जाते आणि प्रभाग दोन मध्ये येते. कामं झालेत का, काय वाटतंय तुम्हाला?
हे बघा, तत्पूर्वी जी झालं ते आता कामं थोडीशी पेंडिंग राहिली. आता सध्या नवीन चेहरे कामासाठी. आता काय झाले असतील, राहिले असतील काय कुठल्या कारणामुळं, ते न करता तर नवीन चेहऱ्यांना वर आणणे हे आमचं ध्येय आहे, बाकी काही नाही. आता काही नवीन चेहरे आहेत त्यांना निवडून आणायचं आमचं काम एवढंच आहे.
मग का नवीन चेहरे म्हणजे कशामुळे, जुन्या चेहऱ्यांना काय झालं?
परिवर्तन पाहिजे, लक्षात घ्या. परिवर्तन महत्वाचं, बापेक्षा पोरगा हुशार पाहिजे, हा मुद्दा पहिला लक्षात आला का तुमच्या? म्हणजे ग्रामीण भागातलं उदाहरण आहे. उदाहरण वडिलांच्या पेक्षा मुलगा एक खंडा चढता पाहिजे. आता काही जुन्या लोकांनी केलंय, काही अ, थोडेसे काम केलंय, मातबर जे नगरसेवक आहेत त्यांनी कामं केलेत, पण त्याच्यापेक्षा आता नवीन चेहरे येणे महत्वाचं आहे.
माणसं म्हणते ती खडी नुसरी पसरून ठेवल्या, गाड्या पडायला म्हणते.
नाही नाही, ते महापालिकेशी संबंधच नाही होते. ते तुमच्या गुजरातच्या कंपनीने कुठल्या तरी घेतलंय, महापालिकेचे एखादं ट्रॅक्टर किंवा मजूर कुणीही नाही तिथं, परक्या माणसानेच ते केलेलं आहे सगळं, त्याच्याशी महापालिका निगडीत नाही. आणि तुमच्या मजूर संस्था असेल, वाहनं असतील, ती महापालिकेच नाही, गुजरातमधून आलेली ती कंपनी ती लोक करायला आले.
काय तर कॉन्ट्रॅक्ट मोठं दिलेलं आहे, त्या संदर्भात ते करायला लागले, एवढंच आम्ही सांगू इच्छितो, बाकी काही नाही.
बाकी काय दुसऱ्या आरोग्याच्या सुविधा, स्वच्छता वगैरे आहे का?
स्वच्छता जर नाहीच केली, हे उकरला आल्यापासून कुपवाडमध्ये स्वच्छता हा विभाग नाही.
कुपवाडमध्ये स्वच्छता काय
बरं.
आता ही जसं काम चालू झालं, हे माणूस रोज आहे बघा, हे पाराचा कट्टा पुसायला, ही अशी यंत्रणा आहे.
स्वतःचे पैसे द्यायचं आम्ही करून घ्यायचं.
आणि नगरसेवकांना बी बोलता येत नाही, त्यांचा हक्क संपून आज गेली दोन वर्ष त्यांचा हक्क संपलाय नगर.
हा, त्यांचा हक्क संपलाय.
मग त्यानं ती जी काय आहे ते तुमच्या आयुक्त साहेबाकडूनच सगळी काम आहे ती.
हे सगळा दोन वर्ष कारभार प्रशासनाच्या हातात होता.
प्रशासनच करायला नाही म्हणजे आयुक्त, महापालिकेचं प्रशासन म्हणजे आयुक्त, आयुक्तच्या हातातून ही कामं झालेली नाही.
बरोबर. काय वाटते तुम्हाला, आयुक्तांच्या हातात होतं, प्रशासनाच्या ज्या हातात होतं ते बरं की नगरसेवक पाहिजेत, कोणतं बरं वाटते?
हा, ते बघा, नगरसेवक असणं महत्वाचं आहे. आज माझ्या गल्लीत एक नगरसेवक आहे, पर गल्लीत आम्ही हक्कानं सांगू शकतो. आयुक्त आहे केबिनमध्ये, त्याला भेटण्याला जाण्यासाठी त्यांचे ही करून घ्या, ऑर्डर घ्या, मग बसा, नंतर या अपॉइंटमेंट घ्या, ही असा प्रकार होतोय.
अपॉइंटमेंट घ्या.
आता नगरसेवक कसं घरी जाऊन सांगणे, बाबा नगरसेवक ह्या वार्डात हे राहिलंय, तुम्ही लक्ष घाला, त्यांनी जरूर त्याच्यावर कारवाई करतो.
आता इथून पुढे येणारा जो काय काळ आहे, काय तुमच्या काय कुपवाडच्या अशा काय एक प्रमुख समस्या आहेत, काय सांगाल?
समस्या म्हणजे काहीच झाले नाही, समस्या सांगायचं काय, काय समस्या आहे ती?
कुपवाडला काही सुविधा झालेल्या नाहीत, भाजी मंडई नाही, स्टँड बस स्टँड चांगलं नाही, गटर चांगले नाहीत, रस्ते चांगले नाहीत.
काही सुखसोयी नाही, भाजी मंडई नाही.
मग इतक्या समस्या आहेत.
इतकं समस्या इतक्या म्हणण्यापेक्षा फार समस्या आहेत.
आज तुम्ही लक्षात घ्या,
ते पान पान लिहून तर पान पुरणार नाही.
कोल्हापूर नगरपालिका आहे, कोल्हापूर आहे, मुंबई तो विषय वेगळा, त्या सोयीनुसार कुपवाडमध्ये काही अजून झालेलं नाही.
आम्ही तुमच्या गावकऱ्यात हे ज्यावेळेला फिरत होतो कुपवाड आपल्या गावठाणमध्ये, एका व्यक्तीने असंही म्हटलं की महानगरपालिका वाटत नाही, ग्रामपंचायत वाटते, अशी काम आहेत म्हणते.
बरोबर आहे, त्याच्यापेक्षा बी अवस्था आहे.
बर.
ग्रामपंचायतला ठराविक वार्ड असायचा इशीच्या आत हक्कानं करून घेता येतात. आता हा परिसर वाढलाय, तिथे कुणाचीही काही चालत नाही, काहीतरी सांगत झाले, काहीतरी नगरसेवक असणं महत्वाचा मुद्दा आहे असं आमच्या म्हणजे मतानं
बरं.
नगरसेवक असणं महत्वाचं आणि तो नगर तो नगरसेवक कामाचा असणं लय महत्वाचं.
कामाचा पाहिजे,
कामाला
नाही उगाच आश्वासन देऊन बी काय उपयोगच नाही.
आश्वासन देऊन त्याचा उपयोग होत नाही. हो,
तो नगरसेवक चांगल्या कामाचा पाहिजे. पुढच्या पाच वर्षात त्याला बिनविरोध निवडून येता यायला पाहिजे, असं त्याचं काम कार्य पाहिजे.
महत्वाचा मुद्दा. हा,
काका, आता तुमचं वय किती आहे सांगा?
चौसष्ट.
चौसष्ट. तुम्ही बरेच इलेक्शन बघितले असतील कुपवाडमध्ये.
हो, बघितलं ते.
अशा चर्चा असतात बरं का, आणि खरं असेल खोटं असेल पण चर्चा तर असतात की निवडणुकीच्या आदल्या दिवशी हा पैशाचा कारभार असतोय.
हो बरोबर. हा, हे बघा, हा
ते काय वाटते, योग्य अयोग्य असं मला थोडक्यात सांगा तुमच्या वयाच्या अनुभवात.
आता कसं आहे, मातबर नगरसेवक जे होऊन गेले काही लोक, मी एक मतदार सुज्ञ आहे, मी पैशाची अपेक्षित नाही, माझं काम झालंय, मनपूर्वक त्या नगरसेवकाला आम्ही मतदान करणार. आणि बाकीचे जे आहेत पैशाचा मुद्दा योग्यच आहे. आज आदल्या दिवशी दोन दिवस काय असेल त्यांच्या नियमानुसार हा पैशाशिवाय खेळ चालत नाही, ही बी सत्य आहे. कुठंतरी अपवाद चार लोक प्रेमापोटी मतदान करतात, ह्या माणसानं माझ्या वार्डात काम केलंय, नाही बारानी हाच कारभार आहे. मग त्यांना बी काय बोलता येत नाही हो, कारण ते जर तो नगरसेवक नाही केलं तर मी ते करणार आहे.
बरोबर.
लक्षात आलं का? तुम्ही प्रामाणिकपणे गेला तुम्ही निवडून येत नाही, ही बी सत्य आहे.
बरोबर.
हा, काहीतरी जरा हात ढिला सोडावा लागतोय. त्याचं एक उदाहरण सांगतो तुला. तुम्ही नोकरी आजच्याला सर्व्हिस काही असेल ती तीस दिवस बायकोला पैसे देऊन जाताय घरातनं बाहेर, शे पाचशे दोनशे चारशे, एकतीसाव्या दिवशी तुमच्याकडे पैसे नसतात. आज काय नाही, ती बायको काय म्हणते कवा होतं तुमच्याकडं ते ह्यो प्रकार तीस दिवस तुमचे पाण्यात गेले.
म्हणजे म्हणजे तीस दिवस दिला गेले सगळं,
गेलं.
हा,
पण एखादा दिवस दिला नसलं तर तुम्ही कवा काय दिलाय?
असे लगेच बायको म्हणत असते. म्हणजे धर्मपत्नी अर्धांगिनी ज्याला म्हणतो ती उत्तर देते आपणाला.
हा, हा. म्हणजे अगदी कौटुंबिक उदाहरण दिलं तुम्ही चांगलं.
हा,
एवढा कुपवाडमध्ये म्हणावा असा विकास झालेलाच नाही काही सुद्धा.
विकास नाही तो अजिबात.
जशी आमची पूर्वी ग्रामपंचायत याच्याही पेक्षा चांगली होती, त्या ग्रामपंचायत घरपट्टी पाणीपट्टी शंभर रुपयामध्ये सगळे होत होते. आज बावीसशे पंचवीसशे रुपये घरपट्टी आहेत आणि त्या घरपट्टी भरण्याबद्दल काय नाही, पण त्या मानाने विकास पण पाहिजे,
विकास पाहिजे. आपण जितकी घरपट्टी देतो त्याच्या आपल्याला सुविधा मिळायला पाहिजे.
ग्रामपंचायत बघा, ग्रामपंचायतीला दोनशे सत्तर रुपये आम्ही घरपट्टी भरत होतो.
सुविधा मिळायला पाहिजे, सुविधा काहीच नाही.
हम्म.
लक्षात आलं काय? दोन गुंठ्याचं बांधकाम आज त्यालाच आम्ही चौदा हजार रुपये भरतोय. ह्या बाजारपेठेचं सहाय्यक आयुक्तकडे मी तक्रार घेऊन गेलो, बाजारपेठेत नियोजन नाही, कशाचाच काय मेळ नाही. जनतेने यायच्या गाड्या लावायच्या आणि हा बाजार येशीपर्यंत चालला. मोटरसायकलीमध्ये लावणे, बाजार करणे, काय ते त्यांना बोलायला गेल्यावर अस्ताव्यस्त उत्तर.
महापालिकेचं काम आहे हो, वाहनात पट्टी आखून द्यायला पाहिजे महापालिकेने.
त्याचं काम नाही का? तुम्ही कर घेताय,
त्या पट्टीच्या आत ते गाड्या लावायला पाहिजेत, पट्टीच्या बाहेर कोण लावत नाही. पण ते महापालिकेचं काम आहे, ते कोणी सुविधा करत नाहीत.
ते महापालिकेचं काम नाही का?
म्हणजे त्यांनी त्यावर लक्ष दिलेलं नाही.
काहीच दिलेलं नाही.
दिलेलं नाही, काही दिलेलं नाही.
ते आयुक्त माझी लेखी तक्रार आहे.
त्यांनी फक्त लक्ष दिले घरपट्टी पाणीपट्टी लवकर भरा, नाहीतर त्याच्यावर तुमचे व्याजदर लावले जातील.
हा हा,
म्हणजे तुमच्याकडून टॅक्स घेतला जातो, पण ते घरपट्टी वगैरे घेतला जाते, पण त्याच्यानंतर सुविधा दिल्या जात नाहीत.
त्याची कारवाई दुसरी काय होत नाही, देत नाहीत,
सुविधा दिल्या जातील,
त्या पैशाच्या सुविधा तुम्हाला मोबदला मिळत नाही.
काय मिळत.
मोबदला काही मिळत नाही.
पूर्वी आम्ही बांधकाम परमिशन घेतलं, आता त्याच्यावर त्यांनी काय काढलं, वरचा मजला घ्या, वरचा मजल्या सकट बांधकाम साहेब घेतले म्हणजे परमिशन. आता तुम्ही नवीन काय तर चाल लावू नका. आणि ह्याच्यासाठी हिथला जी सहाय्यक आयुक्त आहे अजिबात कामाचा नाही.
हम्म.
आता सध्या त्या हुद्द्यावर आहे तो, त्याच्याकडे एक दहा वेळा तक्रार घेऊन गेलो.
आम्ही इथल्या आठवडा बाजारासाठी तक्रार घेऊन गेलो होतो. सुविधा काय तर तुमची शासनाची महापालिका माणसं बसवा, कोण कुठे गाडी लावतोय पळून जायचं, नियोजन नाही त्याचं काही बाज नाही.
नियोजन करायला नको. आज तुमच्या दारात मी वाहन लावलो, तुम्ही असता नसता त्यांना काढ म्हणतर वादाचा मुद्दा निर्माण होतो. त्याच्यासाठी महापालिकेचा माणूस नेमा म्हटलं. अशी चार वेळा तक्रार घेऊन शेवटी लेखी देऊन लेखी मी पोच आणली. तुमची सगळीच कामे करा मोकळं.
आता कुपवाडमध्ये अशी परिस्थिती आहे, काम एका नगरसेवकचं मंजूर होतोय, नारळ तिसराच नगरसेवक फोडत असतोय, अशी परिस्थिती आहे इथं.
आहे सध्या.
हो आहे की.
त्या रस्त्याचं उदाहरण, एक पोतं नारळ फुटली. आज अवस्था रस्त्याची बघा, ही चौक आहे, चार देवळं एक ठिकाणी आहेत, आलाय चार देवळं एक ठिकाणी आहेत.
तुम्ही त्या रस्त्यावर जाता आलाय.
तिथं काय सुखसोयी किंवा कुठं कॉन्क्रीट करावं, कुठं म्हणजे रोडच्या सारखं करून व्यवस्थित ठेवावं, ही नाही. ही गटारीची यंत्रणा ही म्हणजे चुकीच्या मार्गानं तो व्यवहार चाललेला असतो. त्याच्यासाठी हे केलं पाहिजे. परंतु कसं आता तुमचे इलेक्शन आहे, कुणाला त्यांनी दुखवत नाही, कोण काय म्हणेल त्याला होच म्हणतात, पण त्यानंतर ही कारवाई व्हायला पाहिजे.
जनहित टीव्ही न्यूज, बातमी प्रत्येकाच्या हिताची.